जलजीवन मिशनच्या केलेल्या कामाचं राज्य सरकारकडून पैसे मिळत नसल्यानं सांगली येथील तरुण कंत्राटदार हर्षल पाटील यानं आत्महत्या केली सिंधुदुर्ग जिल्ह्यातही सुमारे सातशे ते आठशे तरुण कंत्राटदारांची कोट्यवधी रुपयांची बिलं सरकारकडे प्रलंबित आहे त्यामुळे तरुण कंत्राटदारांना आत्महत्या करण्याची वेळ येऊ नये आणि सरकारकडून कंत्राटदारांचे पैसे मिळावेत यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शुक्रवारी नरडवे चौक येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं यावेळी महायुती सरकारचा निषेध नोंदवण्यात आला या आंदोलनाला माजी आमदार वैभव नाईक शिवसेना नेते सतीश सावंत यांच्यासह अन्य पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते Patutnya buatlah jawabnya secara kasta. Jelasu. Ataslah jawabnya. Saya, saya, saya. Main tu secara kasta. Jelasu. Main tu secara kasta. Saya dah lulus. Ketaraan itu pasti. Pegelar pasti. Ketaraan itu pasti. Pegelar pasti. Ketaraan itu pasti. Pegelar pasti. Kami begini begini dia silapati. Saya tadi kan ini sisi pilihan kami ada असतील बांधकाम विभागाची असतील वेगवेगळी कामं केलेली होती आणि त्याची बिलं न मिळाल्यामुळे त्याने आत्महत्या केलेली आहे त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण पालिकृता मंत्री गुलाबराव पाटील असतील फक्त उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की त्याच्या नावावर काम नाही आहे पण मला वाटतं त्याला सबलेट केलेलं काम होतं म्हणजे ज्या मुख्य ठेकेदाराचे पैसे न मिळाल्यामुळे तो सबलेट केलेल्या ठेकेदाराचे पैसे देऊ शकतो नाही आणि त्याचे पैसे न मिळाल्यामुळे जे जे सप्लायर होते त्यांनी त्याच्यामागे तगादा लावलेलं होतं की तू आमच्या घेतलेल्या मालाचं जे असेल पाईपलाईन पाईप असेल सिमेंट असेल त्याचे पैसे कधी देणार आणि त्या तगादा लावल्यामुळे त्या तगाद्यामुळे त्याने त्याची आत्महत्या केलेली आहे आणि म्हणून आज जरी अजित पवार किंवा गुलाबराव पाटील जरी सांगत असतील की त्याच्या नावावर कोणतेही अधिकृत त्याच्या नावावर काम नाही पण तुमच्या ज्याच्या नावावर तुम्ही काम दिलं त्या मुख्य ठेकेदाराने त्याला सबमिट केलेलं काम होतं हे त्यांनी कबूल केलेलं आहे आणि म्हणून मुख्य ठेकेदारांचे ज्यांनी रजिस्ट्रेशन आहे ज्यांच्या नावाने काम दिलेलं होतं त्यांच्या नावाने सुद्धा तुम्ही पैसे देऊ शकत नाही आणि म्हणून सबमिट झालेल्या ठेकेदाराला पैसे मिळाले नाही आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा ही भयानक परिस्थिती आहे जलजीवनची कोट्यावधीची कामं झालेली आहेत किंवा काही कामं अपुरी आहेत त्या ठेकेदारांचे पैसे मिळत नाही आहेत बांधकाम विभागाचे पैसे मिळत नाही आहेत विशेषतः या ठिकाणी असलेले कार्यकारी अभियंता तत्कालीन सर्व गोड यांनी निवृत्तीपूर्वी मला वाटतं त्यांच्या कारकिर्दीमध्ये असलेल्या मध्ये त्यांनी जी मला वाटतं करोडो रुपयाची कामं दिली आहेत मला वाटतं भविष्यात ही कामं कामांचे पैसे मिळतील याची काही गॅरंटी नाही आहे असलेले अधीक्षक अभियंता मध्यंतरी आले होते मिलिंद कुलकर्णी त्यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि म्हणून ह्या जिल्ह्यात जर अशा पद्धतीने हर्षल पाटील होऊ नये अशी शासनाची भावना असेल तर त्यांनी असलेल्या जिल्ह्यातील ठेकेदारांची सर्व प्रकारची बिलं त्यांनी त्या ठिकाणी काढावी का आणि आत्महत्या करून असं वाटत असेल तर सर्व घटना याचं समुपदेशक म्हणून जिल्ह्यामधल्या ठेकेदारांना त्यांनी समुपदेशन करावं की काय कोणी आत्महत्या करू नये म्हणून कारण त्यांनी बरीचशी कामं त्या ठिकाणी एस आरमध्ये जॉब नंबर दिलेले आहेत आणि म्हणून आज हे उदाहरण सांगलीचं तर हसल पाटील आहे या ठिकाणी त्याला आम्ही शिवसेना उद्योग बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने आम्ही या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो आहे अर्पण करण्यामागचा उद्देश एकच आहे की या शासनाने वेगवेगळ्या विभागामध्ये जी कामं दिलेली आहेत मला वाटतं जलसंधारणमध्ये असतील जलजीवनमध्ये असतील पी मध्ये सीमध्ये असतील त्यांची बिल देऊन भविष्यात होणाऱ्या आत्महत्या या शासनाने थांबवाव्यात म्हणून आज आम्ही हर्षल पाटील याला जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो आहे सरकारमध्ये गेल्या वर्षी निवडणुकीच्या निवडून आलं पाहिजे म्हणून घोषणा आणि आणि गेल्या मागच्या कामाचे पैसे असताना नवीन काम फक्त निवडणुकीचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून ठेवा आणि नवीन कामं केली आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेल्या पाच वर्षापूर्वी जलजीवन जीवन मिशनची योजना सुरू झालेली आहे आणि या योजनेचे आज जवळजवळ एकशे त्र्याहत्तर ठिकेदारांची चोवीस कोटी त्रेसष्ट लाख रुपये बिल रेकॉर्ड केलेली आहेत बिल रेकॉर्ड करायची आणि असतील म्हणजे हर्षल पाटील जशी आत्महत्या केली तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातले सुद्धा एकशे त्र्याहत्तर आत्महत्येच्या दारामध्ये तरुण कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी उभी आहेत आणि म्हणून शासनाला जाग आणण्यासाठी आम्ही आज हे कंट्रोल तालुका शिवसेनेच्या वतीने आंदोलन केलेलं आहे आपल्याला माहिती असेल की या राज्यामध्ये ऐंशी हजार कोटी रुपये थकील आहेत ठेकीदारांची आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळजवळ त्या डिंचे एकशे वीस कोटी रुपये आणि त्या डिव्हिचे शंभर कोटी जास्त असे बजेटचे असे पैसे अजून लोकांना द्यायचे आहेत जॉबचे पैसे त्याचबरोबर आमदार फंड ज्या आमदार फंड असतात निर्णय पैसे असतील ते आधी ॲडव्हान्स देत असतात त्यांचे सुद्धा चौक्याऐंशी रुपये पहिल्यांदाच इतिहासामध्ये ठिकेत्रांचे देणे आहेत आज अनेक ग्रामपंचायती अशा आहेत की ग्रामपंचायतीने आपल्या नावावर कामं घेतली आहेत परंतु ग्रामपंचायतीने सामान लोकांकडून आहे पेजवर घेतला आपला फंड घातलाय परंतु ग्रामपंचायती सुद्धा अजून प्रत्येक रुपये वेगवेगळ्या ग्रामपंचायती अजूनही पेंडिंग आहेत त्याचबरोबर राज्यात आपण बघित असाल की राज्यामध्ये अधिवेशन झाली तीन अधिवेशन झाली परंतु एका अधिवेशन मध्ये ह्या पैशाबद्दल तरतूद अजून झाली नाही गुन्हे पैसे तरतूद झाली नाही आज शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचं दिलं त्या शेतकऱ्यांचे सुद्धा पैसे अजून गुन्ह्याचे पैसे गेल्यावर शेतकऱ्यांनी आपला हप्ता सरकारने आपला हप्ता भरला आणि त्यामुळे या सरकार हा दुसरीकडे आज हॅबिड एन्युटीची कामं होती ती जवळजवळ चौदा हजार कोटी राज्यामध्ये हॅबिडची कामं होती आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शंभर कोटी जास्त हॅब्रिड एची कामं आहेत म्हणजे उदाहरण द्यायचं तर देवगड विजयदुर्ग रुपाणी आणि नामगाव आणि हा रस्ता की जिथे शासन हॅब्रिड एन्युर्जी वेळ प्रोग्राम करते परंतु निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आधी म्हणजे कालच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधीवर ह्याना मात्र मोबाईल ऍडव्हान्स म्हणून दिलेले आहेत पैसे म्हणजे हजारो कोटी रुपये मोबाईल एक्शन ऍडव्हान्स म्हणून पाच हजार कोटी रुपये जास्त पैसे मोबाईल एक्शन ऍडव्हान्स म्हणून त्यांना दिलेत आणि त्यांच्यातनं कमिशन घेण्याचं काम सरकारने केलेली ही वस्तु ती आज कागदावर आलेली आहे आणि त्यामुळे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा पालकमंत्री सांगतायत इथे सत्ताधारी सांगत आहेत इथे खाजगं सांगतायत की ग्रामीण विकास केला परंतु अनेक लोकांचे पैसे देणे आहेत तर ही नावं आता काही लोकांना प्रश्न की आमच्या पक्षात आणि मग तुम्हाला पैसे देतो ते पण झालं नाही बँकांमध्ये या सरकारचा विषय व्यक्त करण्यासाठी त्याचबरोबर आज आमच्या अर्थमंत्री आहेत परंतु मांदारी कांता ही योजना सुद्धा बंद केली आहे काही त्यामध्ये सुद्धा आता आत्महत्या त्यांची परिस्थिती आहे कारण काही लोकांनी ऍडव्हान्स मध्ये ते अवजार घेतली आहेत घर होमस्टे ऍडव्हान्स मध्ये बांधले त्यांना सुद्धा आता पैसे सरकारने हात बंद केले त्यामुळे हे सरकारच्या पुढे उद्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हस्तल पाटील कोण होऊ नये म्हणून हे आम्ही आंदोलन करतोय खरं तर आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात तर सगळ्या शेतकऱ्यांनी या पुढच्या काळामध्ये याच्याविषयी तीव्र आंदोलन आपण करायचं कारण सावन किंवा सावन या ठिकाणी करतो आणि अशा पद्धतीने आमच्या सर्वांच्या वतीने भाऊ बंद श्रद्धांजली करतो आणि एखाद्याच्या मृत्यूने खरं तर मृत्यूने तरी सरकार जागा होणार काय हा आमचा सवाल या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी श्रद्धांजली घेऊन आम्ही या ठिकाणी थांबतो आमचे दिवस सर्व अपडेट्स ताजा घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनचं सा यूट्यूब चॅनल